मी गरोदर होते आणि मला 8वा महिना चालू झाला. मी मुद्दामून नाटक करून काहीच काम करत नव्हते. मी माझी सेवा माझ्या सासूबाईकडून करून घेत होते. 4 दिवसांनी माझ्या सासूबाईचे सुद्धा पोट दुखायला लागले आणि उलट्या होऊ लागल्या. मला वाटत होतं की सासूबाई सुद्धा काम करायचं नाही म्हणून नाटक करत आहेत, म्हणून मी डिलिव्हरीसाठी माझ्या माहेरी गेले. तेव्हा तिथे वहिनीमुळे पाय घसरून पडले, म्हणून मला भावाने लगेच हॉस्पिटलमध्ये नेले. जेव्हा मला डिलिव्हरीसाठी आत नेले गेले तेव्हा माझ्या शेजारच्या बेडवर माझ्या सासूला बघून मला खूप मोठा धक्का बसला, कारण त्यासुद्धा. माझे नाव प्रिया आहे. आमची खूप गरीब परिस्थिती होती, पण माझे लग्न एका श्रीमंत घरी झाले होते. यामुळे माझ्या मैत्रिणी माझ्यावर खूप जळत होत्या आणि मी स्वतःला खूप नशीबवान समजत होते, कारण माझे पती एखाद्या फिल्म अभिनेत्यापेक्षा कमी सुंदर नव्हते. लग्न ठरल्यापासून ते लग्नाच्या दिवशीपर्यंत मी दिवस मोजून काढत होते आणि तो दिवस आलाच होता, ज्या दिवशी मी ही झोपडीसारखे घर सोडून एका राजवाड्याची राणी झाली होते. या लग्नाच्या दिवसात मला माझ्या पतीने भरपूर साथ दिली होती, त्यामुळे मी खूप खुश होते. पण म्हणतात ना की फुलाबरोबर एक काटा सुद्धा असतोच, ठीक तसेच प्रत्येक आनंदामागे एक छोटे दुःखही लपून बसलेले असतेच. या गोष्टीची जाणीव मला लग्न झाल्यानंतर पहिल्याच दिवशी झाली. माहेरी मी सकाळी उशिरा उठत होते. माझे सासर सुद्धा खूप मॉडर्न होते, त्यामुळे मला वाटले की इथे कोणत्याच प्रकारचे प्रतिबंध लागणार नाहीत. तसे माझ्या सासरी होतेच कोण, एक पती, एक सासूबाई आणि एक ननंदबाई. त्यामुळे मी निवांत झोपले होते. तेव्हा अचानक माझ्या खोलीचा दरवाजा जोरजोरात वाजायला लागला, जसं काही कोणता भूकंपच आला होता. माझे पती सुनील सुद्धा घाबरून उठले होते. मी सुद्धा डोळे चोळत चोळत बेडवर उठून बसले, पण दरवाजा अजूनच जोरजोरात वाजायला लागला होता. त्यामुळे सुनील पटकन उठले आणि दरवाजा खोलला, तर समोर माझी नणंद होती. ती आपल्या भावाच्या मागे मागे माझ्याजवळ पोहोचली आणि आवाज देऊन म्हणाली, वहिनी तू अजून झोपली आहेस, लवकर उठ बरं, मला तुझ्या हातचा नाश्ता करायचा आहे. माझ्या सगळ्या मैत्रिणी आपल्या वहिनीच्या हातचा नाश्ता करतात. अचानक झालेल्या या हमलामुळे मी खूपच घाबरले होते. मोनाच्या मागे माझी सासूबाई सुद्धा पोहोचल्या. त्या मोनाला ओरडत होत्या, तू लहान आहेस का बाळा, अजून तर सुनबाई हे काही गोडधोड सुद्धा केलं नाही. मला म्हणाली, ठीक आहे ना, मग वहिनी काहीतरी गोड बनवेल, नंतर मला नाश्ता करेल. वहिनी तू पटकन 15 मिनिटांमध्ये फ्रेश होऊन किचनमध्ये ये बरं का, मला ना खूप जोराची भूक लागली आहे. सासूबाई आणि नणंद बाहेर गेल्यानंतर मी सुनीलकडे मदतीच्या आशेने पाहिलं, तर सुनील आपल्या बहिणीच्या आशा वागण्यावर हसत होते. मला ना खूप राग येत होता, म्हणून मी म्हणाले, सुनील मला तुमच्या बहिणीचे हे वागणे अजिबात पटले नाही. तुम्ही तिला समजावा की या घरची सून आहे, नोकर नाही. माझ्या या बोलण्यावर सुनील अहिरान झाले.
ते खूप संयमाच्या आवाजात म्हणाले, प्रिया, आज तर तू हे बोलली आहेस, पण परत तुझ्या तोंडून मला असे काहीच ऐकायचे नाही. मला माझ्या मुलीसारखी आहे माझी बहीण आणि वडिलांच्या मृत्यूनंतर मी तिला तिचा बाप म्हणून सांभाळले आहे. आज नंतर तू मोनाचे काहीच ऐकले नाही तर मी तुझा हात पकडेल आणि कायमचे या घरातून तुला बाहेर काढेल आणि तुझ्या माहेरी सोडून येईल, समजलं? सुनीलचे बोलणे ऐकून माझे डोळे अश्रूंनी भरले होते. कोणी नवीन नवरीसोबत असे वागते का? मी फ्रेश होऊन किचनमध्ये गेले. तिथे मोन्याच्या ऑर्डरीची भली मोठी लिस्ट तयार होती. मी तिच्या मर्जीनुसार सगळं काही बनवलं. मोना माझ्यापेक्षा वयाने फक्त 1 वर्षांनी छोटी होती. ती एवढी सुद्धा लहान नव्हती की तिला माहीत नसेल की नवीन नवरीसोबत कसे वागले जाते. त्यांच्या मनात हजारो स्वप्ने सजलेली असतात. असो, आता तर मला या गोष्टींची सवय लागली होती. मला समजले होते की या घरात फक्त मोनाचेच चालते. मी सुद्धा सुनीलसाठी मोनासोबत प्रेमाने वागत होते. आमच्या लग्नाला आता 6 महिने पूर्ण झाले होते, पण अजूनपर्यंत देवाने आम्हाला आनंदाच्या बातमीपासून लांबच ठेवले होते. मी रोज देवाजवळ बाळासाठी प्रार्थना करत होते, कारण मला विश्वास होता की जेव्हा आमची स्वतःची मुले येतील तेव्हाच मोनाचे लाड कमी होईल. पण डॉक्टर म्हणाले होते की टेन्शनपासून दूर राहिली तरच तू आई होशील. त्यासाठी मला बाहेर फिरायला जायचे होते. आम्ही हनीमूनला सुद्धा कुठेच गेलो नव्हतो, पण सुनील आपल्या व्यस्त कामातून वेळ काढू शकत नव्हते की आम्ही हनीमूनला फिरायला जाऊ शकत होतो. फिरायला जाण्यासाठी मी त्यांच्या पाठीमागे पडले होते. तेव्हा ते हसून ही गोष्ट टाळत होते आणि शेवटी त्यांनी माझे बोलणे ऐकलेच. ते म्हणाले होते, आपण हनीमूनला जाऊ. मी खूप खुश झाले होते. संपूर्ण दिवस मी तयारीतच घालवला. रात्रीच्या डिनरच्या वेळेस त्यांनी आपल्या आईला सांगितलं की आम्ही एक आठवडा हनीमूनला जात आहोत. हे ऐकून मोना उड्या मारायला लागली. म्हणाली, अरे वा दादा, मला सुद्धा यायचे आहे. माझ्या सगळ्या मैत्रिणी फिरायला गेल्या आहेत, मला सुद्धा तुमच्यासोबत घेऊन चला. माझ्या सासूने मोनाला डोळे मोठे करून दाखवले, पण सुनील तर मोनाकडे पाहून स्मितहास्य करत होते. सुनील मोनाला म्हणाला, नक्कीच जाऊ बाळा. आता माझी सहन करण्याची शक्ती संपली होती. मी शेवटी बोललेच, मोना, जरा तुझ्या मैत्रिणीला विचार की त्याही आपल्या दादा आणि वहिनीचा हनीमून खराब करण्यासाठी गेले आहेत का? फॅमिली दूरवर माझे बोलणे ऐकून मोना रडायला लागली आणि मी डायनिंग टेबलवरून माझ्या खोलीमध्ये आले. मला सुनीलची खूप भीती वाटत होती की आता तो मला ओरडेल, पण असे काहीच झाले नाही. ते खोलीत आले आणि चुपचाप झोपून गेले. सकाळ झाली तेव्हा त्यांनी माझी बॅग पॅक केली आणि ती बॅग कारमध्ये ठेवली आणि मला चलण्यासाठी म्हणाले. मला खूप आनंद झाला होता. मला तर वाटले होते आता मी जिंकले, मोना कधीच आमच्या दोघांच्या मध्ये येणार नाही. पण हे काय, सुनीलने मला माझ्या माहेरीच्या गेटसमोर आणून उभा केले आणि म्हणाले, गाडीतून तुझा स्टॉप आला आहे. मी प्रश्नार्थक नजरेने सुनीलकडे पाहत होते.
मला पाहून ते परत म्हणाले, मी, आई आणि मोना एका आठवड्यासाठी काश्मीरला फिरायला जात आहो. तुला घरी एकटीला सोडून जाऊ शकत नव्हतो, त्यामुळे इथे सोडायला आलो आहे. जोपर्यंत तुझी अक्कल ठिकाणावर येत नाही तोपर्यंत तू इथेच राहा. ते शब्द नव्हते तर एखाद्या टोकदार बाणासारखे माझ्या हृदयाचे तुकडे तुकडे झाले. मी परत माघारी न पाहता रागात घरात निघून गेले. तेव्हा माझ्या आईने मला मिठी मारली. 3 दिवस सहज शांतीमध्ये गेले असतील की वहिनीने मला टोमणे मारायला सुरुवात केली. ती माझ्या संसारावर आईची मज्जा मस्करी करायची. म्हणायची की मुलीला कसे संस्कार दिले आहेत, 6 महिने सुद्धा सासरी टिकू शकली नाही. काही दिवसांनी तर भाऊ सुद्धा म्हणाला की प्रिया, तू आता इथे पाहुणी राहिली आहेस, तू फक्त 2 दिवसासाठीच असशील. इथे आता तू खूप दिवस थांबली आहे. तुझ्या बहिणीला जरा आता घरकामात मदत करत जा. घरातली सगळी कामे वहिनीलाच करावी लागतात. मला यांच्या अशा वागण्यामुळे खूप दुःख होत होते. 2 वेळेस जेवणासाठी मला आता मजुरी करायला लागत होती. आमचे नातेवाईक सुद्धा घरी येऊन मला 100 प्रश्न विचारत होते. त्यांनाही वाटत होते की नेमकं चक्कर काय आहे. या सगळ्या गोष्टींना 2 महिने झाले. मी परत सासरी गेले. मी गेल्यानंतर माझ्या सासूबाईंना खूप आनंद झाला होता. पण मोना इथेच उभी राहून माझ्याकडे पाहून टेन्शनमध्ये आल्यासारखी वाटत होती. मला म्हणाली, वहिनी, तुम्ही इकडे येऊन उगाच स्वतःला त्रास कशाला करून घेतला? मी तर दादासाठी दुसरी बायको शोधत होते. तिचे हे बोलणे ऐकून माझ्या काळजाचं पाणी पाणी झालं होतं. कारण मोनाच म्हणत होती ते या घरात होत होतं. पण माझे सासूबाईने मला ओरडून शांत केले होते. तेव्हा सुनील ऑफिसमधून घरी आले होते. तेव्हा मला पाहून ते अजिबात खुश झाले नाही. माझी इज्जत घरात कवडी मोलाची सुद्धा राहिली नव्हती. पण मी माझ्या माहेरून आयुष्याचा धडा शिकून आले होते की लग्नानंतर एका स्त्रीची इज्जत फक्त तिच्या सासरीच असते. आणि यामुळेच मी आता स्वतःला खुश ठेवण्याचा प्रयत्न करत होते. मी आता स्वतःला मोनाच्या मागे पुढे करत होते. माझे असे वागणे पाहून सुनील आता ठीक झाले होते. मी बाळासाठी रोज देवाकडे प्रार्थना करत होते. सुनीलला सुद्धा बाळाची आवड होती, पण सर्व काही देवाच्याच हातात असतं. कारण आम्ही दोघे तर आता थकलो होतो. तिकडे मोना मला त्रास देण्यासाठी प्रत्येक प्रयत्न करून पाहत होती. पण आता मी पाहत होते की मोनाचा मूड आजकाल खूप वेगळाच दिसत होता. ती दिवसभर आपल्या खोलीतच असायची, फक्त नटून थटून राहत होती. 2-2 तासासाठी ती घरातून गायब होत होती. मी सुद्धा तिच्या ह्या वागण्याचे रहस्य जाणून घेण्याची शपथ घेतली होती. मला त्यासाठी खूप मेहनत करावी लागली. शेवटी सत्य लपून राहत नाही आणि ते बाहेर आलंच. मोनाचे बाहेर कुठेतरी चक्कर चालू होते. आमच्या एरियामध्ये एक नवीन मुलगा आला होता. तो अगदी ठीकठाक उंचीचा, गडद काळा रंग आणि त्याचे कपडे पाहून असं वाटत होतं की तो खूप गरीब घराण्यातला सामान्य तरुण मुलगा होता. त्याच्यात काहीच विशेष दिसत नव्हते, ज्याच्यासाठी मोनाने त्याच्यावर प्रेम केलं.
पण माहिती नाही मोनाच्या डोळ्यावर कसली पट्टी बांधली होती. मी या सर्व प्रकाराचा खूप आनंद घेत होते. प्रत्येक दिवशी संध्याकाळी तो मोनाला एक लिफाफा देऊन जात होता आणि त्याच्यानंतर मोना काय कित्येक तास त्या खोलीत बंद असायची. आता मी माझ्या पतीला त्याच्या प्रिय बहिणीचे खरे रूप दाखवण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे जेव्हा कधी सुनील आणि मी एकत्र बसायचो तेव्हा मी त्यांना म्हणायचे की मोनासाठी एखादा चांगला स्थळ पाहायला हवा. आजकालचा जमाना खूप वाईट आहे. तिला आपण एखादा चांगला मुलगा पाहून तिचे लग्न करून दिले तर आपण सुटलो. पण माझे हे बोलणे ऐकताच सुनील खूप चिडचिड करायचा आणि म्हणायचा, जमाना कसाही असो, माझ्या बहिणीला या जमान्याची हवा लागली नाही. मी मनातल्या मनात त्याच्या बहिणीवर असलेला विश्वास बघून खूप हसायचे. आता मी पूर्णपणे मोनावर लक्ष ठेवून होते. एक दिवस मी मनाला खूप तयार करून घराच्या बाहेर जाताना पाहिले. तेव्हा मी सुद्धा तिचा पाठलाग करण्याचे ठरवले. मी तिच्या मागे हळूहळू जात होते. मोना घरून हे सांगून निघाली होती की ती तिच्या मैत्रिणीच्या घरी जात आहे. मोना आमच्या गल्लीच्या बाहेर निघताच एका महागड्या कारमध्ये जाऊन बसली. मी थोडे पुढे होऊन पाहिले तर कारमध्ये खूप सुंदर मुलगा बसला होता. तो मुलगा चेहऱ्यावरून एखाद्या श्रीमंत घरचा मुलगा वाटत होता. असो, मी घरी परत आली. मला खूप जळण होत होती. या गोष्टीच्या मुळापर्यंत जाण्यासाठी, पूर्ण रहस्य जाणून घेण्यासाठी मी खूप प्रयत्न केले होते आणि ते रहस्य कळल्यावर मला खूप जळण होत होती. मी मोनाच्या हातात एवढा श्रीमंत मुलगा लागलाच कसा? या गोष्टीच्या मुळापर्यंत जाण्यासाठी सर्व जाणून घेण्याचा खूप प्रयत्न केला आणि शेवटी सत्य समोर आलं. मोना आणि तो श्रीमंत मुलाचे प्रेम प्रकरण खूप जोरात चालले होते आणि तो सावळा मुलगा ते श्रीमंत मुलाचे पत्र देण्यासाठी मोनाकडे येत होता. असे कसे होऊ शकते? या घरात ऐशो आरामाचे जीवन जगल्यानंतर पुढच्या घरात सुद्धा ऐशो आरामच करेल. मग तिची शिक्षा तिला कधीच मिळणार नाही. तिने माझ्यासोबत जे काही केले त्याचा त्रास तिला व्हायलाच हवा. मी खूप विचार करून एक खतरनाक प्लॅन बनवला. या प्लॅनच्या पुढे माझ्यासाठी स्वर्ग तरी होता किंवा नर्क, पण मी काहीच विचार न करता त्याच्यामध्ये उडी मारली होती. मी मोनाला स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की मी माझ्या डोळ्यांनी मोनाला एका मुलासोबत जाताना पाहिलं. माझे बोलणे ऐकून सुनीलने घरात खूप तमाशा केला होता. मला खूप वाईट साईड बोलले, पण मी पण हार मानली नाही. मी रोज थोडे थोडे विष सुनीलच्या कानात टाकत होते. एक दिवस तो श्रीमंत मुलगा मोनाला भेटण्यासाठी त्या सावळ्या मुलाच्या घरी भेटायला आला होता. कदाचित लग्नाची बोलणी करण्यासाठी आला असेल. मी सुनीलला फोन करून घरी बोलावून घेतलं होतं आणि मी त्यांना छतावर घेऊन गेले होते. आम्हाला जास्त वाट पाहावी लागली नाही. मोना लवकर लवकर त्या मुलाच्या घरातून निघून आपल्या घरी यायला निघाली होती. मी सुनीलला म्हणाले की तुम्ही दरवाजामागे लपून बसा, आमचे बोलणे ऐका. सुनील तर रागाने लाल झाले होते. ते माझ्या मागे मागे आले होते. मोना जशी घरात आली मी तिला दरवाजातच थांबून म्हणाले, मोना, मी पाहिले आहे की तू कुठून येत आहेस. तुला थोडी सुद्धा लाज वाटत नाही का ग? तू तर तुझ्या भावावर काळं तोंड करण्याचा वेळ आणलीस.
नेहमीप्रमाणे मोना माझ्यावर दादागिरी करत म्हणाली, हो भेटूनच आले आहे. त्या मुलाचे आणि माझे एकमेकावर प्रेम आहे आणि त्याची आणि माझी लफडी आहे. आणि याच प्रकारे मी रोजच्या रोजच त्या मुलाला भेटायला जाते आणि ते सुद्धा सगळ्याच्या डोळ्यात धूळ फेकून. आता ऐकले सगळे? आता तुला मिळाली सर्व माहिती? हे सर्व ऐकून तू काय करणार आहेस याचा तुला काहीच फायदा नाही, कारण तुझ्या बोलण्यावर कोणीच विश्वास ठेवणार नाही. जर तू सुनील दादाला हा सांगण्याचा थोडाही प्रयत्न केला तर तो तुला लगेच घटस्फोट देऊन टाकेल आणि यात घरातून तुला कायमचे हाकलवून देईल. पण तो माझ्यावर कधीच संशय घेणार नाही, कारण तो माझ्यावर डोळे झाकून विश्वास करतो. मोन्याचे अशा प्रकारचे बोलणे ऐकून सुनील दरवाजाच्या मागून पुढे आला आणि एक सनसनीत मोनाच्या कानाखाली लगावली. मोनाचा चेहरा लाल झाला होता. माझी सासूबाई सुद्धा आपल्या मुलीला वाचवण्यासाठी आल्या होत्या. सुनील म्हणाले, डोळे झाकून विश्वास करतो, पण मी आंधळा नाही. जर आज बाबा जिवंत असले असते तर त्यांनी तुला जिवंत मारले असते, पण तुझा जीव मी आज वाचवतो. एक चूक झाली म्हणून काय झालं? सुनीलने पंडितजींना बोलवले आणि सावळ्या मुलाला मारत मारत घरी आणले. सावळ्या मुलाने आमच्या घरी येऊन तेच सांगितले होते जे मी त्याला बोलायला शिकवले होते, कारण 4 दिवसापूर्वी मी त्या सावळ्या मुलाला घरी गेले होते. तो खूपच गरीब होता. त्यांना त्याच्या आईच्या उपचारासाठी 50,000 रुपयांची गरज होती. तो त्या श्रीमंत मुलाला मागू शकत होता, पण त्याचे वडील त्या श्रीमंत मुलाच्या घरी नोकरी करत होते आणि मी याच गोष्टीचा फायदा घेतला आणि त्याला 1 लाख रुपये देऊन खरेदी केले. त्यामुळे त्या सावळ्या मुलाने सगळं काही सांगितलं जे मी त्याला बोलायला सांगितलं होतं. आणि आता पंडितजींनी त्या सावळ्या मुलाचे आणि मोनाचे लग्न लावायला सुरुवात केली. हा सगळा ड्रामा होत होता ज्याची मी डायरेक्टर होते. खूप आनंदाने पाहत होते. मोना हात जोडून बोलत होती की दादा, माझे पहिले ऐकून तर घे, माझे दुसऱ्या मुलावर प्रेम आहे, या मुलावर नाही. मोनाच्या या बोलण्यावर सुनीलला आणखीनच राग आला की त्याची बहीण अशा किती मुलावर प्रेम करते. माझी सासूबाई सुद्धा रडून रडून बेशुद्ध व्हायला लागल्या होत्या. चला, माझ्या मनातली इच्छा पूर्ण झाली आणि मोनाची काळी सावळे असलेल्या मुलाशी कायम लग्न होऊन घरातून निघून गेली. मला तिच्या अवस्थेवर विचार करून करून हसायला येत होतं. तिने लग्नानंतर माझ्यासोबत खूप वाईट केले होते आणि आता तिच्यासोबत वाईट घडत होते. आता तर तो लोकांच्या घरची धुनी भांडी करून आपले पोट भरत असेल. मोनाच्या या घटनेनंतर माझ्या सासूबाई आतून पूर्णपणे तुटल्या होत्या आणि मी घरात वाघीण बनले होते. घरात फक्त माझेच राज्य चालत होते. मी माझ्या सासूकडून घरातली सर्व कामे करून घेत होते आणि याच दिवसात देवाने मला आनंदाची बातमी दिली. मी आई होणार होते. आई होणार आहे म्हटल्यावर सुनीलच्या मनातून मोनाबद्दलचे दुःख कायमच निघून गेले. आता तर मी त्यांची लाडकी बायको झाले होते. प्रत्येक गोष्टीवर माझाच हुकूम चालायला लागला होता आणि हेच सगळं तर मला हवं होतं. मोनाने मी कारण नसतानाही माझं आयुष्य बर्बाद केलं होतं. असो, आता तर घरातली भांडी सुद्धा मी माझ्या सासूबाईकडूनच घासून घेत होते. पाहता पाहता 8 महिने पूर्ण झाले होते आणि माझ्या आरामाचे दिवस चालू झाले होते. पण आता तर माझ्या सासूने एक विचित्र नाटक सुरू केलं होतं. कधी त्यांना चक्कर येत होती तर कधी उलट्या होत होत्या. त्या संपूर्ण दिवस टेन्शनमध्ये राहायला लागल्या होत्या. आता त्यांचा मुलगा सुद्धा त्यांच्या सेवेत व्यस्त राहत होता. माझी सुद्धा अशी हालत होती की मी कोणत्याच कामात मदत करू शकत नव्हते. माझी सासूबाई सुद्धा पूर्ण पूर्ण दिवस बेडवरच पडून राहत होत्या. माझ्या डोक्यात विचार येत होता की माझी सासूबाई हे सर्व नाटक करत आहे. पण जेव्हा मी त्यांना डिलिव्हरी वार्डमध्ये पाहिलं तेव्हा मला सत्य काय आहे ते कळाले. मुलगी तर मुलगी, पण आई सुद्धा कोणापेक्षा कमी नव्हती. त्यांनी सुद्धा माझ्या आणि सुनीलच्या डोळ्यात धूळ फेकली होती. झालं हे होतं की मी पोटात दुखण्याचे नाटक करून सुनील समोर रडत राहायचे. ते सुद्धा माझ्यासाठी खूप टेन्शनमध्ये यायचे. त्यांच्याकडून मी माहेरी जाण्यासाठी परमिशन मागितली तर त्यांनी मला परमिशन लगेच दिली होती. मी माझ्या आईच्या घरी पोहोचले होते. जगात फक्त आईच आपल्यावर निस्वार्थपणे प्रेम करते. माझ्या आईने माझे खूप चांगल्या प्रकारे स्वागत केले होते. ती तर मला बेड खाली उतरून सुद्धा देत नव्हती. काही दिवस तर माझ्या वहिनीने सुद्धा मला बसून जेवण भरवले. पण आता वहिनीच्या डोळ्यासमोर सुद्धा अंधारी पसरायला लागली होती. एक दिवस माझ्या हातात झाडू देऊन वहिनी मला म्हणाली, एवढे घर झाडून घे आणि पोचा सुद्धा मारून घे, म्हणजे तुझी डिलिव्हरी नॉर्मल व्हायला सोपे जाईल. मी तक्रारीच्या नजरेने आईकडे पाहिले तर आई मला खूपच शांत दिसली, कारण ती वहिनीसमोर काहीच बोलू शकत नव्हती. मी सुद्धा खूप रागात झाडू पकडला आणि इकडे तिकडे जोरजोरात झाडून घ्यायला लागले. तेव्हा माहिती नाही की कोणती वाईट वेळ होती. माझ्या पाय मुरगळला आणि मी पोटावरच पडले. मला काही शुद्ध राहिली नव्हती. मला काहीच माहिती पडले नव्हते की कधी मला डॉक्टरकडे घेऊन गेले आणि कधी माझ्यावर उपचार सुरू केला. कितीतरी तासानंतर मला शुद्ध आली. तेव्हा मला खूप हलके हलके जाणवायला लागले होते, जसं काही माझ्या शरीरातून एक हिस्सा बाजूला झाला होता. मी पटकन माझ्या पोटाकडे पाहिले तेव्हा मला समजले की मी आनंदाच्या भरात माझ्या आईला आवाज दिला आणि म्हणाले, आई, बाळ कुठे आहे? मला मुलगा झाला की मुलगी? माझे बोलणे ऐकून माझी आई रडायला लागली आणि ती रडताना पाहून मी खूप घाबरून गेले होते. मी ओरडून ओरडून तिथल्या नर्सला माझ्या बाळाबद्दल विचारत होते. तेव्हा मला एका लेडी डॉक्टरनी सांगितलं की देवाने तुम्हाला एक मुलगा दिला होता, पण आम्ही त्या मुलाला वाचवू शकलो नाही आणि कदाचित आता तुम्ही परत आईही होऊ शकणार नाहीत. हे ऐकून तर मी वेडीच झाले होते. जोरजोरात किंचाळत होते, रडत होते. त्यामुळे त्यांनी मला आरामाचे इंजेक्शन दिले.
आता हे होत होतं की जेव्हा मला शुद्ध यायची तेव्हा मी ओरडायला रडायला लागायचे. तेव्हा मला परत इंजेक्शन दिले जात होते. तब्बल 4 दिवसानंतर मी शेवटी शांत झाले. तेव्हा मला माझ्या सासूबाईचा आवाज ऐकायला आला होता. त्या कोणाला तरी मुलगा झाल्याबद्दल अभिनंदन करत होत्या. मी असे डोळे बंद करून पडले होते. तेव्हा मला मोनाचा सुद्धा आवाज ऐकायला आला. त्यामुळे पटकन डोळे उघडले आणि पाहिले की मोना माझ्या बेडपासून तिसऱ्या बेडवर होती. आपल्या बाळाला आपल्या कुशीत घेऊन पापे देत होती. माझी सासूबाई सुद्धा त्या दोघांना पाहून खूप खुश दिसत होत्या. तिथे माझ्या सासूबाईंना पाहून मला समजले की सासूबाई सुद्धा माझ्या सुनीलच्या डोळ्यात धूळ फेकत होत्या. त्या आम्हाला धोका देऊन आपल्या मुनीला भेटत होत्या. पण मोना ती तर परत एकदा माझ्याशी जिंकली होती. तिने आपल्या मुलाला जन्म दिला होता आणि मी मारला होता. मी नर्सची नजर चुकून मोनाच्या बेडजवळ पोहोचले. मी रडत होते आणि तिला म्हणाले, मोना, माझ्या लग्नानंतर तू माझ्याशी खूप वाईट वागलीस. माझ्यासोबत तू खूप वाईट व्यवहार केला आणि जेव्हा मी तुझ्यासोबत थोडे वाईट केले तर देवाने माझे मुलंच हिसकावून घेतले, त्याचा बदला घेतला. पण तू तर आज सुद्धा खूप खुश आहेस. मला पाहून मोना घुसमूस करू लागली होती. तिचे डोळे सुद्धा अश्रूंनी भरले होते. ती मला म्हणाली, वहिनी, तू मला थोडी सुद्धा पसंत नव्हती. तेव्हा मला वाटत होतं की तू माझ्या दादापासून दूर जायला हवीस. दादानी फक्त आणि फक्त माझीच काळजी घ्यायला हवी आणि माझ्यावरचं सगळ्यात जास्त प्रेम करावं. याच कारणामुळे मी प्रत्येक प्रकारचा प्रयत्न करत होते की तुला जेवढा त्रास होईल तेवढा त्रास मी देत होते. त्यावर क्षणोक्षणी संशय घेत होता. मी त्या श्रीमंत मुलावर पळून जाणार नाही ना, त्याच्यावर परत प्रेम करणार नाही ना. त्यामुळे माझा नवरा मला खूप मारायचा, लोकांच्या घरातली कामं करून घ्यायचा. वहिनी, या जगात प्रत्येक माणसाला त्याच्या कर्माची शिक्षा नक्कीच मिळते. माझा गुन्हा बदनामीचा होता, ज्याची शिक्षा मला मिळाली, आणि तुझा गुन्हा खोटा आरोप लावण्याचा होता, त्याची शिक्षा देवाने तुला दिली. आता हिशोब बरोबर झाला. पण माझी आई या सगळ्यात निर्दोष होती ग. तिची काळजी घे. तिच्या पोटात अडसर झाला आहे, त्यामुळे खाल्लेले पिलेले तिला काहीच सहन होत नव्हते आणि यामुळे तिला कॅन्सर होण्याची भीती सुद्धा होती. आता आणखीन एक पाप स्वतःवर घेऊ नकोस. देवासाठी हिच्यावर दया कर. कदाचित हिचाच आशीर्वाद तुला लागेल आणि देव तुला परत एकदा आई बनवेल. मोनाचे हे बोलणे ऐकून मी थरथर कापायला लागले होते. मला माहिती झालं होतं की मी किती मोठा गुन्हा केला आहे आणि आता माझ्या चुकीची मला शिक्षाही मिळाली आहे. घडलेल्या या सगळ्या प्रसंगावरून बाहेर निघण्याचा मी प्रयत्न केला. तिला तिचा बदला घेऊन दिला असता तर काय झाले असते? मी स्वतः देव होण्याचा प्रयत्न का केला? मी देवाला रडून रडून माफी मागत होते. आजपासून माझ्या सासूबाईंची काळजी घेण्याची शपथ घेतली होती. तर मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी आवडली का? आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.